माझ्या बालमित्रांनो, चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतली गाणी तुम्हाला खूप खूप आवडतायत असं मला कळलं बरं का. आज मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन गाणं घेऊन आले आहे. वसंत ऋतू आणि कोकिळा यांचं अतूट नातं तुम्हाला माहितीच आहे. तसंच कन्हैया आणि त्याची मुरली हे सुद्धा तितकंच अतूट नातं आहे. यमुनेकाठी कदंब वृक्षाखाली कन्हैया बासरी वाजवू लागला की भर दुपारी सुद्धा चांदणं पडल्यासारखं वाटायचं सगळ्यांना. सगळेजण आपली हातातली कामं टाकून धावत यमुनेकाठी जायचे. आणि फक्त राधा गोप गोपी नाही बरं का, तर गायीसुद्धा जमा व्हायच्या कृष्णाच्या भोवती. त्याच्या बासरीच्या सुरांनी सगळ्या जगाला मोहिनी पडायची. सूरदासांनी त्यांच्या भजनात म्हटलं आहे की अगदी यमुनेचं पाणीसुद्धा स्थिर व्हायचं त्याची मुरली ऐकून. अशीच एक गोपी बासरीचा स्वर ऐकून सैरभैर झाली आणि कन्हैयाला शोधू लागली. शोधत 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 यमुनेकाठी आली. हे बासरीचे स्वर कुठून येत आहेत बरं, असं शोधता शोधता कदंब वृक्षाखाली बसलेला कन्हैया तिला दिसला आणि मग ती भान हरपून तिथेच बासरी ऐकत बसली. ऐकायची आहे तुम्हाला पण कन्हैयाची बासरी?
मी ऐकिले धुन मुरलीची, मी ऐकिले धुन मुरलीची, कुंजवनिया कोणी वाजविली, कुंजवनिया कोणी वाजविली, मी ऐकिले धुन मुरलीची. धून ऐकुनी शोधित आले, धून ऐकुनी शोधित आले, दिसला माझ तो श्याम कन्हैया, दिसला माझ तो कन्हैया मुरली त्याने वाजविली, मी ऐकिले धुन मुरलीची, मी ऐकिले धुन मुरलीची. कुंजवनिया कोणी वाजविली, कुंजवनिया कोणी वाजविली, मी ऐकिले धुन मुरलीची.